आजच्या व्हिडिओमध्ये आपण बटाट्याची रस्सा भाजी करणार आहोत. चवीला अप्रतिम, पोट भरेल पण मन भरणार नाही हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. बटाट्याच्या भाजीचा रस्सा जो आहे तो पातळ होऊ नये, त्याला एकसंघपणा यावा ह्यासाठी मी एक ट्रिक दाखवलेली आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याची रस्सा भाजी करण्यासाठी मी इथे 4 बटाटे उकडून त्याची साल काढून घेतले. बटाट्याच्या आपल्याला मध्यम साईजमध्ये फोडी करून घ्यायच्या आहेत. बटाट्याच्या फोडी एकदम मोठ्याही ठेवायच्या नाही आणि एकदम बारीकही करायच्या नाहीत, तर मध्यम अशा आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता इतपत मी जाड अशा फोडी ठेवलेल्या आहेत. मी आता जे माझे 3 बटाटे आहेत त्याच्यासुद्धा ह्या साईजमध्ये सगळ्या फोडी करून घेते. आपल्याला एका साईजमध्ये सगळ्या बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आता ही बटाट्याची भाजी चविष्ट व्हावी, बटाट्यांनासुद्धा चव यावी त्यासाठी मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि छोटा पाव चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. असं मसाला मीठ बटाटा लावून घेतल्यामुळे बटाट्याला चव छान येते. आपल्याला 5 ते 7 मिनटं असेच ठेवून द्यायचे. तुमच्याकडे वेळ असेल तुम्ही 10 मिनटं ठेवलं तरीसुद्धा चालेल. मसाले आणि मीठ आतपर्यंत बटाट्यांमध्ये मुरतं, त्यामुळे बटाट्यांना चव छान येते आणि भाजीलासुद्धा चव छान येते. तर इथे मी आता 7 मिनटं हे बटाटे जे आहेत ते असेच मसाला लावून ठेवलेले होते. 2 चमचे तेल गरम करून घेतले. आता आपल्याला हे बटाटे मसाला लावलेले थोडेसे 2 मिनटं परतून घ्यायचे तेलावरती. असे बटाटे तेलावरती हलके हाताने मिक्स करत आपल्याला सगळे परतून घ्यायचे आहेत, त्यामुळे भाजीला अजून चव येते. ह्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत त्या तुम्ही फॉलो करून एकदा माझ्या ह्या पद्धतीमध्ये बटाट्याची भाजी करून बघा. चवीला अप्रतिम अशी होते. अगदी बोटं चाटून पुसून खाल इतकी भाजी चवीला छान लागते. मी इथे 2 मिनटं बटाटे जे आहेत ते चांगले तेलावरती परतून घेतलेले आहेत. आता मी हे काढून घेते. त्याच कढईमध्ये मी थोडंसं 1 चमचा तेल अजून घालून घेतलं आणि अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की आपल्याला एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा, तो घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. गॅस मी मध्यमच ठेवलेली आहे. कांदा तांबूस रंगावरती परततानाच आपल्याला ह्यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पाने आणि छोटा पाव चमचा एवढा हिंग घालायचा आहे. बटाट्याची भाजी आहे त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये हिंग घालायचा आहे. हिंगामुळे बटाट्याची भाजीला चवसुद्धा खूप छान येते, म्हणून मी इथे छोटा पाव चमचा हिंग घातला आहे.
हिंग, कढीपत्तासुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस मी आता कमीच ठेवलेला आहे. कांदा पण आपला चांगला तांबूस रंगावरती परतून झाला आहे. आपल्याला आता ह्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. ती फक्त 1 मिनिटभरच आपल्याला आता परतून घ्यायची आहे. तिचा कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला ती परतून घ्यायची आहे. 1 मिनिटभर मी चांगली आलं लसूणची पेस्ट आहे ती परतून घेतली. आता आपल्याला ह्यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घेतले. आपण बटाट्यांनासुद्धा मसाले लावलेले आहेत, त्यामुळे मी लाल तिखट कमीच घेतलेला आहे. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, छोटा पाव चमचा हळद घेतली. धना पावडर आपण बटाट्याला लावले नव्हते म्हणून मी 1 चमचा एवढी आता घालून घेतली. मसालेसुद्धा आपल्याला अर्धा मिनिटभर असे परतून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्यामध्ये टॅमॅटो घालायचा आहे. मी इथे 2 मध्यम साईजचे टॅमॅटो बारीक चिरून घेतले होते, ते घालून घेतले. आपल्याला ह्या भाजीमध्ये टॅमॅटोची प्युरी न घालता टॅमॅटो एकदम बारीक चिरून घालायचे. टॅमॅटो आपल्याला एकदम मऊ शिजवून घ्यायचे. टॅमॅटो अगदी पटकन मऊ व्हावा ह्यासाठी मी ह्यावरती गॅस एकदम कमी ठेवून झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्याने टॅमॅटो जे आहे ते छान मऊ असे शिजले जातील. तर मी 1 मिनिटभरासाठी झाकण ठेवून घेते. 1 मिनिट झाला की आपल्याला चेक करून पाहायचं आहे टॅमॅटो कितपत आपले शिजले आहेत ते. 1 मिनिट झालेला आहे, मी झाकण काढून घेतलं. आपले टॅमॅटो अजून मऊ झालेले नाहीत म्हणून आपल्याला अजून मिनिटभर एवढं झाकण ठेवून घ्यायचं आहे. टॅमॅटो ह्या भाजीसाठी एकदम मऊ करायचं आहे म्हणजे भाजीला चव छान येते. मिनिटभर एवढं झाकण अजून ठेवून घेतलेलं आहे. मिनिट झालेला आहे, झाकण काढून बघितलं, टॅमॅटो अगदी छान असा मऊ शिजलेला आहे. म्हणजे आपण 2 मिनटं झाकण ठेवून हे टॅमॅटो चांगले शिजवून घेतले आहेत. आपण जे बटाटे तेलावरती परतून घेतले होते मसाला लावून, ते आपल्याला यामध्ये 1 चमचा एवढेच घालायचे आहेत. म्हणजे 5 ते 6 फोडी मी घालून घेतलेल्या आहेत. बटाटा तुम्ही चमच्याने किंवा एखाद्या ग्लासने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. बटाट्याची फोड राहिली नाही पाहिजे, तर तो छान असा मॅश झाला पाहिजे. आपलं जे पावभाजीचं मॅशर असतं ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा एखाद्या ग्लासाने तुम्ही हे मॅश करून घेऊ शकता बटाटे. बटाटा एकदम छान असा मॅश झाला की भाजीला चव छान येते. बटाटा चांगला मॅश करून घेतला की भाजीला एक संघपणा येतो, रस्सा वेगळा भाजी वेगळी असं होत नाही. बटाट्याची भाजी चवीला अप्रतिम होण्यासाठी त्याचा जो हा मसाला आहे तोच खास आहे. त्यामुळे तुम्ही बटाटा एकदम छान असा मॅश करून घ्या, अजिबात त्याच्या फोडी ठेवू नका, म्हणजे भाजीचा रस्सासुद्धा छान तयार होईल, अजिबात तो पातळ होणार नाही.
फ्रेंड्स, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथे आता मसाला मी चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला होता. आता आपल्याला ज्या आपण बटाट्याच्या फोडी परतून घेतल्या होत्या तेलावरती त्या घालून घ्यायच्या आहेत. हलक्या हातावरती आपल्याला ह्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. बटाट्याच्या फोडी भाजीमध्ये घालताना जास्त मोठ्या किंवा एकदम बारीकसुद्धा नाही करायच्या, तर त्या मध्यम ठेवल्या की भाजीमध्ये दिसायलासुद्धा बटाट्याच्या फोडी छान दिसतात. मसाला आहे तो सगळ्या बटाट्यांना छान असा कोट झालेला आहे. आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना गरम पाणीच घालून घ्या, म्हणजे भाजीला तरी खूप छान येईल. तर इथे जे मॅशर होतं त्याला जी भाजी लागली होती ती सुद्धा मी काढून घेतली. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही रस्सा बघाल तर तुम्हाला आत्ता तो पातळ दिसेल, पण ही भाजी झाल्यानंतर थंड झाली की रस्सा दाटसर होतो, त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. इथे मी अजून अर्धा पेला एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. मी टोटल 1.5 पेला एवढं पाणी भाजीमध्ये घालून घेतलं. मी इथे काळं मीठ घातलेलं आहे. काळ्या मिठामुळे भाजीला चव छान येते. काळं मीठ नसेल तुम्ही साधं मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. मीठ घालून मिक्स करून घेतली. आपल्याला ही 4 ते 5 मिनटं चांगली उकळून घ्यायची. आपला बटाटा तर शिजलेलाच आहे, पण जो आपण बटाट्याचा मसाला तयार केला तो भाजीमध्ये छान मिळून येण्यासाठी आपल्याला 4 ते 5 मिनटं गॅस लो टू मीडियम ठेवून भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. भाजीचा रस्सा बघाल, जरी तुम्हाला आता तो पातळ दिसत असला तरीसुद्धा भाजी थंड झाल्यावरती रस्सा दाटसर होतो. मी इथे 1 चमचा किचन किंग मसाला घातला आहे. किचन किंग मसाला आपल्याला शेवटी घालून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल, नाही घातला तरी चालेल. आपण या भाजीमध्ये गरम मसाला घातलेला आहे, त्यामुळे भाजीला चव छान येते. मग किचन किंग मसाला तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल. इथे आता आपण किचन किंग मसाला घालून मिक्स करून घेतला. आपल्याला आता भाजीवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. एकच वाफ आपल्याला काढून घ्यायची. एक वाफ काढली की गॅस बंद करायचा आणि 5 मिनटं आपल्याला भाजी तशीच झाकून ठेवायची. आपण जो शेवटी मसाला घातला आहे त्याचा छान स्वाद भाजीमध्ये येतो, म्हणून आपल्याला एकच वाफ काढून 5 मिनटं भाजी झाकून ठेवायची. तुम्हाला जर किचन किंग मसाला घालायचा नसेल त्याऐवजी तुम्ही जो आपण गरम मसाला आधी घालून घेतला तो तुम्ही असा शेवटी घाला आणि एक वाफ काढून घ्या आणि 5 मिनटं भाजी तशीच झाकून ठेवा. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. वरून कोथिंबीर घातली. मी तुम्हाला भाजी सर्व करून दाखवते. तुम्ही भाजीचा कलर बघाल तर अगदी छान कलर आलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण बटाटा चांगला मसाल्यामध्ये मॅश करून घेतला, त्यामुळे भाजीला एक संघपणा आलेला आहे.
रस्सा वेगळा भाजी वेगळी असं झालं नाही, तर आपला छान असा दाटसर भाजीचा रस्सा तयार झाला. तुम्हीसुद्धा माझ्या ह्या पद्धतीमध्ये एकदा ही बटाटा रस्सा भाजी घरी करून बघा आणि तुमचे अनुभव Desi Tadka Marathi ह्या चॅनलवरती कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.